10 वाजता आहेत. नमस्कार, महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच या दिवसभरातली सगळ्यात मोठी बातमी, दिघ्यातील अनधिकृत इमारतींवरती कारवाई करण्यासंदर्भात मुंबई उच्च न्यायालयानं दिलेल्या निर्णयाविरोधात राज्य सरकारनं आता सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. आज ते याचिकेवरती सुनावणी होणार आहे. दरम्यान पावसाळ्यात दिघ्यातील पाडकाम थांबवावं अशी मागणी करणारी याचिका MIDCने केली होती. मात्र उच्च न्यायालयाने ही याचिका फेटाळून लावली आहे. त्यामुळे दिघावासियांचे डोळे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाकडे लागले. जर सर्वोच्च न्यायालयाकडून दिलासा मिळाला नाही तर दिघावासियांना ऐन पावसाळ्यात बेघर व्हावं लागणार आहे. खरं तर दिघ्याप्रमाणे वरळीतली कॅम्पाकोला इमारत देखील अनधिकृत होती. मात्र कॅम्पाकोला वासियांच्या आंदोलनानंतर सरकारनं तिला कायद्यानं संरक्षण दिलं. अनधिकृत बांधकामं गैरच असली तरी सरकार दिघा आणि कॅम्पात दुजाभाव करतंय का, हा प्रश्न मात्र अनुत्तरित आहे.
पुन्हा एकदा दिघावासियांना डोळ्या देखत आपल्या संसाराचा चुराडा होताना पाहावा लागणार आहे. कारण मुंबई हायकोर्टानं दिघ्यातील लोकांना कुठलाही दिलासा देण्यास नकार दिलाय. सुप्रीम कोर्टात दाद मागण्यासाठी वेळ देण्याची विनंती दिघ्यातील लोकांनी केली होती, त्यालाही मुंबई हायकोर्टानं नकार दिलाय. त्यामुळे आता दिघ्यातील 90 अनधिकृत इमारतींवर हातोडा पडणार हे स्पष्ट आहे.
काहीतरी करा ना तुम्ही. किती आमचा गरीबाचा अंत बघणार? हा, आम्ही आमच्या आयुष्यभराची कमाई लावलेली इथे साहेब. कुठे जाणार लहान लहान मुलांना? आम्हाला रोडला बसल्याशिवाय किंवा आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आमच्याकडं.
आज तुम्ही 4-4 दिवसाचे नोटीस देतात, आम्ही कसं काय करणार? तुम्ही सांगूनच आधी आमच्या पायाखालची जमीन हादरवतात. आम्ही कसं खाली करणार? पोरांना कुठे घेऊन जाणार? आज रूमा पण असं काही मिळतात का भाड्याने पण? काय करणार आम्ही? तुम्हीच सांगा आम्हाला. एवढा आमचा पाहतात का? आज 10 महिने झाले आम्हाला तुम्ही छळले.
आज पावसा उंबरठा येऊन ठेपलेला आहे. राज्यपाल साहेब, माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय पालकमंत्री साहेब, का आमच्या दिघ्याच्या वाट्याला असं वनवास येत आहे? कमीत कमी लोकशाहीच्या राज्यामध्ये तुमच्याकडून तर आमची व्यथा ही दूर व्हावी हीच आमची इच्छा आहे.
दिघ्यात MIDCच्या जागेवर नगरसेवक बिल्डरांनी मिळून 90 इमारती बांधल्या. इमारती बांधताना पालिकेची, सिडकोची कुठलीही परवानगी घेतली नाही. 90 अनधिकृत इमारतींपैकी 4 इमारती सिडकोच्या जागेवर आहेत, तर 5 इमारतींच्या जमिनीचा मालक कोण यावरून पालिका, सिडको आणि MIDCत वाद सुरू आहे. अनधिकृत बांधकामांच्या विरोधात सामाजिक कार्यकर्ते राजेश मिश्रा हायकोर्टात गेले. हायकोर्टानं अनधिकृत इमारतींवर हातोडा चालवण्याचे आदेश दिले होते. तसंच घरं खाली करण्यासाठी दिघावासियांना 31 मेची मुदत दिली होती, ज्याला पुन्हा मुदत वाढ देण्यास कोर्टानं नकार दिला.
दिघ्यातल्या लोकांच्या आयुष्याचा खेळखंडोबा केला तो इथल्या स्थानिक नगरसेवकांनी आणि बिल्डरांनी. पालिकेची सिडकोची परवानगी नसतानाही यांनी भल्या मोठ्या इमारती बांधल्या आणि लाखो रुपये खिशात घातले. या इमारती उभ्या राहत असताना अधिकाऱ्यांनी सुद्धा याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. कोर्टानं दणका दिल्यानंतर मात्र या सगळ्यांना अचानक जाग आली. राजकीय पक्षांनी तर अक्षरशः ग्लिसरीन लावून आपलं रडगाणं गायलं. मात्र सर्वपक्षीय नगरसेवकांनी केलेल्या या फसवणुकीची जबाबदारी कुणीही घेतली नाही. नाही कुठल्या पक्षांनी अशा महाठगांवर कारवाई केली.
माल है तो ताल है ही म्हण आपल्याकडे प्रचलित आहे. दिघ्यात त्याचा अनुभव आला. वरळी सीफेसवरचं कॅम्पाकोलाही अनधिकृत आहे, मात्र करोडपती लोक तिथं टेचात राहतात. त्यांच्यासाठी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी आंदोलन करतात, मात्र इथं सगळीच उपेक्षा. देशात दोन न्याय दोन कायदे आहेत, त्याचं हे जिवंत उदाहरण. अमेय राणेसह विनय राजभार, एबीपी माझा, दिघा.
तेव्हा साहजिकच कॅम्पाकोला वासियांना जो न्याय मिळाला तो आम्हाला का नाही असा प्रश्न दिघावासी विचारतायत आणि साहजिक आहे. आता या सगळ्या संदर्भात राज्य सरकारनं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केलेली आहे आणि त्या याचिकेवरती काय निर्णय होतोय त्याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. दिघावासियांसोबत आता आमची प्रतिनिधी मनश्री पाठक आहे. मनश्री, खरं तर दिघावासियांचे हात ही सामानाची बांधाबांध करण्याकडे लागलेले असतील, मात्र त्यांचे डोळे मात्र साहजिकच सर्वोच्च न्यायालय आज निर्णय काय देते त्याकडे असतील.
रेश्मा, नवी मुंबईतल्या दिघ्यामध्ये सध्या मी आहे. दिघ्याच्या अशाच एका उद्ध्वस्त उंबरठ्यावर मी उभी आहे, कारण हा जो ढिगारा आपण बघतोय हा केरू प्लाझाचा, जी बिल्डिंग काही महिन्यांपूर्वी पाडली गेली होती आणि कदाचित जर सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आज दिघाकरांच्या विरुद्ध लागला तर असेच ढिगारे आणखी कोसळणार आहेत. सध्या पावसाळा तोंडावर आहे, त्याच्यामुळे न्यायालयाने असं म्हटलंय की एक वेळ इमारती पाडू नका, मात्र रहिवासी जे आहेत त्यांना बाहेर काढून इमारती ताब्यात घ्या असे आदेश आता दिले गेले आणि त्याच्यामुळे दिघाकरांच्या समस्या नेमक्या काय आहेत हे आपल्याला माहिती आहे. मात्र दिघ्यातल्या ह्या अनधिकृत इमारती उभ्या राहिल्या कशा, हे ढिगारे जे स्वप्नांचे इमले होते ते उद्ध्वस्त झाले कसे आणि याला जबाबदार कोण, याचा जाब विचारण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. आणि दिघ्यात माझ्यासोबत स्थानिक राजकीय पक्षात आहेत, ते सत्ताधारी आहेत, त्यांचे विरोधकही आहेत आणि त्यांना आज आपण विचारणार आहोत की दिघ्यातली आता इथून पुढची परिस्थिती कशी असणार आहे. माझ्यासोबत ज्यांच्याकडे नवी मुंबई महापालिकेची सत्ता आहे राष्ट्रवादीकडे, त्या राष्ट्रवादीच्या नेत्या विद्या चव्हाण आहेत, त्यांच्यासोबतच अपर्णा गवते आहेत स्थानिक नगरसेविका. त्यासोबतच राज्य सरकार नेमकं काय करणार आहे, राज्य सरकारची बाजू मांडण्यासाठी आपल्याकडे भाजपच्या नेत्या आहेत Manda mhatre, त्यांच्यासोबत शिवसेनेचे इथले स्थानिक ज्येष्ठ नेते आहेत विठ्ठल मोरे आणि त्यासोबतच दिघा बचाव घर समितीचे जे कार्यकर्ते आहेत अभंग शिंदे आणि त्यांचे सहकारी शिवाजी झगे हे सुद्धा आपल्यासोबत आहे. आणि त्यासोबतच आपल्या सोबत असणार आहे असंख्य दिघावासीय ज्यांची घरं कदाचित आता उंबरठ्यावर आहेत उद्ध्वस्ततेच्या, त्यांच्याही बाजू आपण ऐकून घेणार आहोत. सर्वात प्रथम मंदाताई, मला तुम्हाला विचारावं असं वाटेल की कालपर्यंत वाट बघत होते सगळे दिघावासीय की सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकार जाणार आणि दिघावासियांवरचं जे छप्पर आहे ते वाचणार. मात्र आता सध्या परिस्थिती काय आहे, राज्य सरकारने काय भूमिका घेतलेली आहे, सर्वोच्च न्यायालयाचा निकाल कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे?
असं आहे की राज्य शासन पूर्ण या दिघावासियांच्या सोबत आहे. असं नसतं तर माननीय मुख्यमंत्र्यांनी आदेश काढलेच नसते की 2015 पर्यंतची घरं दिघावासियांची कायम करू. हायकोर्टाने जो काल निर्णय दिला त्याच्यासाठी MIDCने सुद्धा परिपत्रक दिलं होतं की आम्ही 3 महिने ही घरं तोडणार नाही आणि यांना पावसाळी दिलासा देऊ. आता हायकोर्टाने जो आदेश दिलेला आहे की या लोकांना खाली करा आणि बिल्डिंग ताब्यात घ्या. मी हायकोर्टाचा मान राखूनच बोलते की आता आम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहोत आणि मला वाटतं काल सरकार सुप्रीम कोर्टात गेलेलं आहे आणि सुप्रीम कोर्टाचा निकाल मला वाटतं एक 12-1 वाजेपर्यंत मला वाटतं आमच्या हातात मिळेल.
मंदाताई, सुप्रीम कोर्टाचा निकाल आज आपल्याला 12 वाजेपर्यंत जरी मिळणार असला तरी सुद्धा ही जी घोषणा आहे ही साधारणतः शनिवारी झाली होती की मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की दिघावासियांची घरं वाचणार. मात्र इथपर्यंत वेळ का आली? राज्य सरकारने जेव्हा केरू प्लाझा बिल्डिंग पडली तेव्हाच पावलं का नाही उचलली गेली? कारण दिघावासियांच्या बाजूने एकंदर जो गोंधळाची परिस्थिती होती की अनधिकृत बिल्डिंग आहेत नाही, अनेक मतप्रवाह आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः पहिल्यापासून लक्ष घातलं, दिघावासी अनेकदा जाऊन भेटले, मात्र तरी सुद्धा अगदी टांगती तलवार शेवटच्या क्षणापर्यंत राज्य सरकारने वाट का पाहिली?
असं आहे की आम्ही निवेदन हायकोर्टाला दिलं होतं. आता जे याचिकाकर्ते जे इथे होते त्या याचिकाकर्त्याने पुन्हा त्याच्या त्रुटी काढून पुन्हा त्यांची केस फाईल केली आणि म्हणून सरकारला वेळ तर मिळायला पाहिजे. तर शनिवार रविवार सुट्टी आली. आज सरकार काल हायकोर्टामध्ये त्यांनी MIDCचा बाजू मांडली, आज सुप्रीम कोर्टात गेले. सरकारला वेळ मिळायला पाहिजे. सरकार पूर्ण यांच्या पाठीशी आहे. ज्या लोकांनी इथे अनधिकृत घरं उभी केली, जे भूमाफिया इथे आहेत, जे नगरसेवक आहेत, जे अधिकारी आहेत, त्यांना पहिला कोर्टाने आतमध्ये टाकलं पाहिजे.
तुमचा जो थेट रोख आहे तो अर्थातच तुम्ही नगरसेवकांचं नाव घेताय किंवा इथल्या सत्ताधाऱ्यांचं घेताय. विद्याताई, गेली अनेक वर्ष राष्ट्रवादीकडे नवी मुंबईची सत्ता आहे. नेमकी परिस्थिती, आणखी एक तुमचा असाही मतप्रवाह होता की दिघ्यातल्या इमारती ज्या अनधिकृत म्हटल्या जात आहेत त्या अनधिकृत नाहीतच, नेमका तुमचा मुद्दा काय?
नाही, मला हेच सांगायचंय की हे माझ्या पुढे जे कागद आहे ते काय ग्रामपंचायत कार्यालय दिघा आणि हा प्लान सँक्शन केलेला आहे. दिघ्यामध्ये जे तुम्ही गवत्यांवरती आरोप करता की हे अनधिकृत आहे, त्यांच्या इमारतीला ना हरकत प्रमाणपत्र हे ग्रामपंचायतीने दिलं होतं. म्हणजे महापालिका होण्याच्या आधीच्या ग्रामपंचायतीने त्यांना ना हरकत प्रमाण दिलेलं आहे की हे तुम्ही 1+3 बांधू शकता म्हणून. म्हणजे ज्या गवत्यांच्या जमिनी इथे आहेत त्यांची 250 एकर जमीन इथे जे पहिल्यापासूनच्या ज्यांच्या जमिनी आहेत त्याच्या मध्ये गवत्यांची 250 एकर, नंतर नाईकांची 750 एकर आणि तिसरे जे एक आहेत त्यांची 150 एकर अशा जमिनी त्यांच्या आहेत. गेल्या 5 पिढ्या इथे आदिवासी आणि कोळी बांधव हे इथे पारंपरिक व्यवसाय करतात. भात शेती हा त्यांचा उद्योग आहे. मग त्यांच्या जमिनी महापालिका MIDCने अक्वायर केल्या, परंतु प्लॉट नंबर 180, 100 आणि 200 हे जे आहेत हे जिथे आज ह्या 96 इमारती आहेत त्या MIDCने अक्वायर केलेल्या नव्हत्या.
पण MIDCने यांना परतावा दिला?
एक मिनिट. आणि त्याच्यानंतर 2012 मध्ये त्यांनी परतावा दिला.